आज 9 सप्टेंबर 2024. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एका शब्बाथ दिवशी येशू सभास्थानात जाऊन शिकवत असता तेथे उजवा हात वाळलेला एक मनुष्य होता. तेव्हा शास्त्री आणि परुशी त्याच्यावर दोष ठेवावयास सापडावा म्हणून तो शब्बाथ दिवशी त्या मनुष्याला बरे करतो की काय हे पाहण्यास टपून राहिले. परंतु त्यांनी त्यांचे विचार ओळखून त्या हात वाकलेल्या मनुष्याला सांगितले, उठ आणि मध्ये उभा राहा. मग तो उठून उभा राहिला. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, मी तुम्हास विचारतो, शब्बाथ दिवशी बरे करणे योग्य किंवा वाईट करणे योग्य? जीव वाचवणे योग्य किंवा त्याचा नाश करणे योग्य? मग त्याने सभोवती त्या सर्वांकडे पाहून त्यांना सांगितले, आपला हात लांब कर. तेव्हा त्याने तसे केले आणि त्याचा हात बरा झाला. तेव्हा ते लोक रागाने भडकले आणि येशूचे काय करावे याविषयी ते आपापसात विचार करू लागले. चिंतन. सदर प्रसंग येशू सभास्थानात शिक्षण देत असताना घडतो. येथे शास्त्री किंवा परुशी हे प्रश्न विचारित नसून येशू स्वतः त्यांना प्रश्न विचारतो. सभास्थानात उजवा हात वाळलेला एक मनुष्य आहे. त्याची गरज येशू जाणून आहे. मात्र येशू आता काय करतो हे पाहण्यासाठी शास्त्री परुशी टपून बसलेले आहेत. रब्बी लोकांना शिकवणुकीनुसार एखादा मनुष्य मरणासन्न अवस्थेत असेल तरच शब्बाथ दिवशी त्याला मदत करायची. इथे तर हात वाळलेला मनुष्य आहे, त्याची गरज तितकीशी निकडीची नाही हे शास्त्री परुषियांना व येशूला देखील ठाऊक होते. तरी देखील शब्बाथ दिवशी बरे करणे उचित आहे. उलट बरे करण्याची संधी असताही तसे केले नाही तर आपण पापच करतो अशी येशूची धारणा आहे. येशूने शब्बाथ दिवशी त्या उजवा हात वाकलेल्या मनुष्याला बरे करून समाजाला केवळ कायदे कानुनाच्या कचाटातून सोडवले असे नसून स्वतः कृती करून आपल्या विरोधांची तोंडे बंद केली.